नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, mahatma jyotirav fule शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी 2017-18 वर्षी कर्ज घेतलं होतं, तर अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ या योजनेमधून 50,000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, त्याबाबतचा शासन निर्णय आहे, शुद्धीपत्रक आहे. तर मित्रांनो, आपण ते शुद्धीपत्रक काय आहे सविस्तर बघूया. हे शुद्धीपत्रक मित्रांनो 5 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेले आहे. तर मित्रांनो, शुद्धीपत्रक असं आहे, शासन शुद्धीपत्रक mahatma jyotirav fule शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. म्हणजेच मित्रांनो, आपण जर रेग्युलर कर्ज घेतलं आणि ते जर रेग्युलर भरलं तर त्याचाही आपल्याला फायदा मिळतो. आणि त्याचा फायदा असा आहे मित्रांनो की हे 50,000 रुपये प्रोत्साहनपर मिळतच आहेत, पण त्या व्यतिरिक्त आपला सिबिल स्कोअरसुद्धा चांगला राहतो. आणि त्यामुळे आपल्याला आजकाल तुम्ही कोणत्याही बँकेत जा, कोणत्याही बँकेत गेले तर तुमचं अगोदर आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतलं जातं. ते आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन तो बँक मॅनेजर तुमचा सिबिल स्कोअर बघत असतो. म्हणजे तुम्ही याच्या अगोदर कोणते कर्ज घेतले आणि ते वेळेवर भरले का नाही भरले हे बघितल्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणत्याही प्रकारचं कर्ज कोणतीच बँक देत नाही. त्यामुळे जर आपण कोणतंही कर्ज घेतलं आणि ते वेळेवर जर त्याची परतफेड केली तर शेतकरी मित्रांनो, असा शासनाकडून तर लाभ मिळतोच, पण आपल्याला जर कधी कर्जाची कोणत्याही गरज पडली तर आपण कोणत्याही बँकेकडून आपला जर सिबिल स्कोअर चांगला असेल, म्हणजे आपला व्यवहार चांगला असेल, तर आपल्याला दुसरं कोणतंही कर्ज सहजासहजी सहज मिळू शकतं. तर चला पुढे बघूया मित्रांनो, या शासन निर्णयात आणखी काय माहिती आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर या योजनेमध्ये बसत असाल तर नक्कीच हा लाभ तुम्हालासुद्धा मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही या योजनेमध्ये बसता का नाही. तर मित्रांनो, तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावलीमधील कलम 29(1)च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक 29/7/2022च्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील 3 यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेचा तपशील असा आहे मित्रांनो, सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2018पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017-18, 2018-19 व 2019-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल प्लस व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, 2017-18, 2018-19 व 2019-20 या 3 वर्षामध्ये बँकेच्या नियमामध्ये ज्या वेळेवर आपण कर्ज घेतलं आहे आणि बँकेच्या नियमाप्रमाणे ज्या वेळेत आपण भरलं आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे. पुढे बघूया, मात्र सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 50,000पेक्षा कमी कर्जच आहे तर अशा शेतकऱ्यांना मुद्दल जे कर्ज आहे त्यांचं तर ते मुद्दल लाभ मिळणार आहे. म्हणजे त्यांनी जरी व्याजासहित रक्कम भरलेली असली तरीही त्यांना जी मुद्दल रक्कम उचललेली आहे त्याप्रमाणे तो प्रोत्साहनपर लाभ दिला जाणार आहे.
तर मित्रांनो, सदर शासन निर्णयात वरील प्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्यांचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागांच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकाकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतरच सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल, असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, जर आपण या योजनेमध्ये बसत असाल तर आपल्याला नक्कीच या योजनेचा 50,000 रुपये प्रोत्साहनपर नक्कीच मिळतील. मित्रांनो, अशी ही माहिती होती, असा हा शासन निर्णय होता. मित्रांनो, जर हा शासन निर्णय आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण डाउनलोड करून वाचू शकता किंवा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊनसुद्धा आपण हा शासन निर्णय सविस्तर वाचू शकता. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.